बारा तास उल्हास नदीच्या पाण्यात, पाण्याविना नितीन निकम यांच्या आंदोलनाला महेश गायकवाड यांचा पाठिंबा. वाढदिवस नाही, शुभेच्छा नकोत, जनसामान्यांचे आरोग्याचे हित हवे असे ध्येय ठेवून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक नितीन निकम त्यांच्या वाढदिवसानिमित्त बारा तास शुद्ध पाण्यासाठी पाण्यात आहेत. विना पाणी पिता हे आंदोलन करत आहेत. त्यांची यादवनगर, मोहने नाला, मोहने गाव येथे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी नदीपात्रात जाऊन भेट घेऊन त्यांना आपण या आंदोलनात तुमच्या सोबत असल्याचे सांगितले. पाण्याला जात, धर्म, प्रांत, पक्ष नसतो. उल्हास नदीतील केमिकलयुक्त व दूषित पाण्यामुळे आपले आई वडील, भाऊ बहीण, मुले बाळे सर्व अनेक कावीळसारख्या आजाराने, व्याधींनी त्रस्त झाले आहेत. आपल्यासाठी व आपल्या पुढील पिढीसाठी उल्हास नदी प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून माजी नगरसेवक नितीन निकम, माजी नगरसेवक कैलास शिंदे बोरकर हे नदीपात्रात उभे राहून बारा तास आंदोलन करत आहेत. त्यांची बोटीने उल्हास नदीमध्ये जाऊन शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी भेट घेतली आणि आंदोलनाला पाठिंबा दिला.
आज आमचा मित्र नितीन निकम याचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त कल्याण डोंबिवलीचे दहा लाख नागरिक जे घाणेरडं पाणी पितात आणि ही उल्हास नदी स्वच्छ व्हावी याकरिता यांनी आज एक आगळं वेगळं आंदोलन इथे केलेलं आहे. आज त्याच्या वाढदिवसानिमित्त आज ते संपूर्ण दिवस पाण्यात नदीच्या उभे राहून पाणी न पिता ते उभे राहणार आहेत आणि ते आंदोलन करणार आहेत. आणि आज आमच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आमचे मित्र शहर प्रमुख माननीय महेश गायकवाड साहेब आलेले आहेत. त्यांनी आम्हाला सपोर्ट दिलेला आहे. मागे पण ते इथे आम्ही जो आंदोलन केलं होतं तेव्हाही ते जातीने हजर होते आणि त्यांनी नितीनला शुभेच्छा द्याव्या असं मी त्यांना विनंती करतो. तो बोर्ड द्या मला की वाढदिवसाला लोक केक कापतात, फॅमिलीबरोबर हॉटेलला जेवायला जातात, हा, परंतु आमचा मित्र आज
जनतेच्या जनतेच्या चांगल्या आरोग्यासाठी स्वतःची जीवाची पर्वा न करता या नदीपात्रामध्ये उभे आहेत आमचे नितीनजी निकम साहेब.
हा.
तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, Mohane.